मिनानाथजी पांडे साहेब यांना जाऊन 10 दिवस झाले. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचे कुऱ्हाड कोसळल्यासारखं झालेलं आहे. या दुःखात मी व माझं कुटुंब सहभागी होत आहे. पांडे साहेब व माझा फार मोठा काळ एकत्र गेलेला आहे, पण मी थोडक्यात जास्त वेळ न घेता सांगतो. ते प्रथम कॉलेजला ॲडमिशन घ्यायला प्रवरनगरला आले. विलासजी आवारी साहेब सर, आत्माराम नवले यांनी पहिल्या वर्षाला सायन्सला तिघांनी ॲडमिशन घेतलं आणि माझं एक वर्ष झालेलं होतं Sangamner कॉलेज. मी दुसऱ्या वर्षाला तिथे ॲडमिशन घेऊन आम्ही बरोबर सुरुवात झाली. तो काळ गेल्यानंतर सगळे ग्रॅज्युएट झाले. नंतर आमची काँग्रेसमध्ये काम करण्याची दोघांची सुरुवात झाली. युवक काँग्रेसचे अध्यक्ष शंकरराव वाळुंज होते. त्यांचं वय झाल्यावर लगेच मग मीनानाथजीला मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष केलं. मी स्वतः सेक्रेटरी झालो आणि बराच काळ आम्ही युवक काँग्रेसचं या तालुक्यामध्ये तरुणांचं काम वाढवलं. त्या काळात मीनानाथजी माझ्याकडेच 4-2 दिवस झाले की माझ्याकडेच मुक्कामला असायचे. एक स्पेशल रूमच त्यांना माझ्याकडे होती. <clears throat> रात्री कधी 12 वाजू 1 वाजू त्यांनी दरवाजाची कडी वाजवली का उठलं, जेवण केलेलं असलं तर ठीक, नसलं तर मग ते म्हणत जेवायचं. आमची मंडळी लगेच 2 भाकरी टाकायचे, पिठलं करायला लागले ते म्हणायचे धिरडं करा, 2-4 धिरडे टाकले का त्यांचं काम होऊन जायचं. अशा प्रकारे बराच काळ आमच्या बरोबर गेला. <clears throat> नंतर लग्नाच्या वेळेला सुद्धा ते द्विधा अवस्था झाली होती. एक जुन्नरची मुलगी होती, ते स्थळ आलेलं होतं. इकडं हे येवल्याचे स्थळ, आता मुलगी आहे ती येवल्याचे होते. मग त्यांची द्विधा झाल्यावर मग मी त्यांना 2 दिवस आम्ही मोटरसायकल शिर्डीला गेलो, गार्डनमध्ये 2 दिवस काढले, विचार विनिमय केला आणि एवढ्याच फिक्स केलं. मग तिसऱ्या दिवशी आम्ही सुपारी फोडायला जायचं ठरवलं. त्यांच्या मावळणीचा मुलगा भाऊ मेंबर उर्फ सावळराम चौधरी ये मी आणि मीनानाथ घेऊन पिचड साहेबांची पोपटी रंगाची गाडी होती पहिल्यांदा, ती गाडी आणि हांडे ड्रायव्हर होता त्याला घेऊन आम्ही चौघजण इथून पहाटे 5ला निघालो. 6:30-7पर्यंत एवढ्यात पोहोचलो. आंघोळ केलं, नाश्ता पाणी केलं, पोहे बिये, आणि लगेच मामी त्यांच्या सासूबाई मामींना म्हटलं, त्यांचे काय सासरे वारलेले होते, गरीब कुटुंब, त्या नोकरी करत होत्या, पोरं लहान आले लहान आले होते. म्हणलं मामी तुम्ही आम्हाला काही देऊ नका, आम्ही काही घेणार नाही, फक्त आमचं वराडाला शिर्डीमध्ये एखाद्या हॉलमध्ये लग्न करून जेवण व्यवस्थित घाला, आम्ही आमच्या खर्चानं येतो आणि लग्न करून द्या. म्हणलं ठीक आहे. लगेच दगड घेतलं माझ्या हाताने, सुपारी 8 वाजता लगेच फोडली आणि म्हणलं 8-10 दिवसात लगेच लग्न धरा शिर्डी. लगेच लग्न धरलं. झट मंगनी पट शादी, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी. त्यांचं बी लव होतं, त्यामुळं ते पटकन आम्ही उरकून घेतलं. आणि मुलगी एवढी सुंदर मिळाली का त्याच्या जीवनाचं सारच झालं. मुलं चांगले झाले, संस्कार ते बाईचे चांगले मिळाले, पांडे साहेबांचं असं. नंतर मग तिथं आमची सार्वजनिक नायकवाडी कंपनीची जागा होती गणपतीची मंडळाची. पांडे साहेब म्हणे मग तुमच्यातच राहायला आवडतं नायकवाडी कंपनी. म्हणलं मग आमची मंडळाची जागा तुम्हाला. मग ग्रामपंचायतमध्ये मी मेंबर होतो, ती जागा लगेच त्यांच्या नावावर केली. 84ला मला म्हणे पांडे साहेब तुम्ही उभे राहा दादा ग्रामपंचायतीला, पण उभे राहा, पण सल्ला वेगळाच दिला त्यांनी. हे म्हणे बाजारपेठ तुम्हाला आपल्याला ह्या व्यापारीला त्रास जाते यांची जिरवायची, बाजारपेठेतही फॉर्म भरा म्हणे. वार्डच्या वेळेला फार मोठं आहे, माळेगावपासून पानसरवाडीपर्यंत, इकडे बी अख्खं निम्मगाव म्हणे, इकडे झोपडपट्टीत तर ह्या वार्डात भरा म्हणे. दोन्ही काय फॉर्म भरला माझा त्यांनी, मार्गदर्शन केलं आणि दोन्ही गुन्हे निवडून आणलं मला. मग कुठं अर्ज माघार घ्यायची ते पाहू म्हणे. अशा पद्धतीने या माणसाचे काम फार. नंतर मग पिचड साहेबांचा प्रचार, आम्ही दोघं पहिलं तिकीट त्यांना काँग्रेसचं मिळालं, आम्ही तेव्हापासून पिचड साहेबाबरोबर काम केलं. पण पिचड साहेब आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, मी काँग्रेसमध्ये राहिलो. पिचड साहेबांचं माझं प्रेम होतं, पण मला पक्ष आवडत होता, मी काही सोडला नाही. मग नंतर पिचड साहेब म्हणून ते भाजपमध्ये गेले, तिथे ते राहिले, तिथे ते रमले नाही, मग ते परत काँग्रेसमध्ये आले. मग आता आमचं परत काँग्रेसमध्ये आमची जुळाजुळव झाली, एकत्र आलो आणि काम चालू होतं. मधल्या काळात मी भांगरे साहेबांवर काम केलं. आता मी काय जास्त सांगणार नाही, परंतु अशा प्रकारे आमचं बरेच दिवस आम्ही एकत्र काम केलेलं असल्यामुळं आणि माझा सल्ला ते ऐकायचे, त्यांचा सल्ला मी ऐकायचं, आणि असं मोठं कर्तृत्ववान नेतृत्व आज हरपलं याचं फार मोठं दुःख होतं. अशा या नेतृत्वाला मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तालुक्यातल्या कृषी सेवा केंद्र संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नववार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.